आता न्यायालयात म्हटल्यानंतर अध्यक्षांकडे जोपर्यंत निर्णय प्रक्रिया चालू होती तोपर्यंत शिवसेनेचा प्रत्येक नेता हेच सांगायचा की आमचा न्यायालयावरती विश्वास आहे. उद्या इलेक्शन कमिशनने जो निर्णय घेतला त्यावेळी सांगितलं त्यांनी आमचा इलेक्शन कमिशनवरती विश्वास आहे, पण इलेक्शन कमिशनरने आपल्या मनाच्या विरोधात निर्णय दिला तो सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पचला नाही. आता विधानसभेच्या अध्यक्षांनी घेतला तो सुद्धा त्यांना पचलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टात ते गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने समजा असा जर का निर्णय घेतला त्याच्यावरही त्यांचा आक्षेप असणार आहे. केवळ फक्त रडबोंबल करून लोकांमध्ये सहानुभूती मिळवण्याचा हा केविलवाणी प्रयत्न शिवसेनेचा चाललेला आहे. अंतिम घटका मोजतायत ते लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याही मोजणं बंद होईल.
संजय राऊतांनी
निर्णय आहे राहुल नार्वेकरांचा.
तर आपलं अस्तित्व शिवसेनेचं काहीच राहिलेलं नाही आहे आणि महाराष्ट्र संपण्याचा कुठे काळजी करतायत. त्यांनी त्यांचं संघटन वाढवलं पाहिजे आणि संघटनेवरतीच भर दिला पाहिजे. याचा आणि त्याचा काही संबंध नसतो. जे काही निर्णय होतात ते कुठे ना कुठे कायद्याला धरून होत असतात आणि तसाच प्रकारचा हा निर्णय झालेला आहे. आणि उद्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असा समजा जर का आला तर त्याच पद्धतीने रडणं कुडणं मोठमोठ्या बाता करणं हा भविष्यातसुद्धा प्रकार ऐकायला मिळणार आहे.
मोदीजींच्या हस्ते या ठिकाणी होत आहे आणि यावरूनच संजय राऊत यांनी टीका केली आहे की मोदी सर्वात मोठे शंकराचार्य.
नाही, संजय राऊत साहेबांना सकाळपासून साधारण 10:30 वाजेपासून 12 वाजेपर्यंत काहीच काम नसतं. काहीतरी उटपटांग बातम्या फक्त दिवसभर चालल्या पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी फेकमफाक केलेली असते. नरेंद्र मोदी साहेबांची बरोबरी आपण करण्याच्या त्या पात्रतेचे आहोत का हे पहिले राऊत साहेबांनी तपासलं पाहिजे. आपली पात्रता खूप छोटी आहे. त्यांनी देशामध्ये 300 खासदार स्वतःच्या बळावरती निवडून आणलेले आहे. आज आपल्याजवळ किती खासदार उरलेले आहेत आणि किती खासदार भविष्यामध्ये असणार आहे. त्यामुळे कुठल्या माणसाकडे सूर्यावरती समजा जर का आपण बघून थुंकायला लागलो तर शेवटी तोंडावरच पडणार आहे ते. त्यामुळे आपली पात्रता त्यांनी ओळखली पाहिजे. पात्रता जेवढी असेल तेवढंच बोललं पण पाहिजे.
दादा, हे वाढल्याची चर्चा आहे शिवसेनाप्रमाणे आपल्या तुमचाही जर निकाल तुमच्या विरोधात गेला तर नेमकं काय प्रतिक्रिया दिला तुम्ही?
कोणामध्ये धाकधूक वाढलेली आहे?
अजित पवार गटामध्ये धाकधूक वाढली अशी चर्चा आहे विरोधकांमध्ये.
अजित पवार गटामध्ये म्हणण्याचं कारण काय? अजित पवार गट नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजितदादा आणि आम्ही सगळेजण आहेत. त्यामुळे गटबीट असं म्हणण्याचं आपल्याला काही कारणच नाही.
आता नुकताच निकाल लागलेला आहे, शिवसेनेच्या विरोधात गेलेला आहे. ज्यांची शिवसेना होती ते.
शिवसेनेच्या विरोधात कुठे निकाल गेलेला आहे? शिवसेनेच्या बाजूनेच निकाल लागलेला आहे आत्ता तरी. फक्त हा त्यांचा आक्षेप आहे की शिवसेनेने आता जी काही त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलेली होती तर समोरच्या उबाठा गटाचे जे आमदार होते त्यांना निलंबित का केलं नाही
दादा, आपल्याला काय वाटतं, खरी राष्ट्रवादी कुणाची?
किंवा त्यांना डिस्क्वालिफाईड का केलं नाही, हा आक्षेप आहे.
लागला तो आमदार अपात्रतेची हत्या झाली अशी टीका उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर केली आहे.
आपल्याकडे समजा जर का काहीच निकालासारखं पुरावे देऊ शकलो नाही, आपल्या संघटनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बदल घडल्यानंतर ती कायदेशीर प्रक्रिया आपण काय काय केली पाहिजे याची जर का त्यांना कल्पना नव्हती, कायद्याचा अभ्यास नव्हता, तर आता कायदेनुसार घेतलेल्या निर्णयावरती आक्षेप घेण्याचा त्यांना अधिकार पण राहिलेला नाही आहे. आपली घटना त्यांना खरं विचारायला झालं तर त्यांनी स्वतःच्या आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपली घटना आपण कधी वाचली होती का? आपण राज्याचे मुख्यमंत्री राहिल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्र्याला एवढं तरी कल्पना होती का किंवा विधिमंडळ कसं चालतं, कायदा कशावर चालतो, घटनेचा अर्थ आपण कसा लावला पाहिजे, याचं नॉलेज अपूर्ण असल्यामुळे आज उद्धव ठाकरे साहेबांचे हे आज हाल आपल्याला बघायला मिळतात.
दादा होते, यावर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे की काम कुणाचं आणि श्रेय कोण घेत आहे, त्या पुलाच्या उद्घाटनावरून त्यांनी आरोप केलाय.
म्हणजे आता त्यांचं म्हणणं काय होतं की त्यांनी काही कर्तृत्व केलेलं आहे म्हणून त्यांना श्रेय दिलं पाहिजे. ज्यांनी काहीच कर्तृत्व केलं नाही त्यांनी ह्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण काय कर्तृत्व केलेलं आहे हे थोडं लोकांना दाखवलं पाहिजे. त्यांच्या कार्यकाळात असं कुठलंही ठोस काम झालेलं पण नाही आणि त्यांनी कुठले अशा प्रकारचे निर्णयही घेतले नाही. त्यामुळे पंतप्रधान आज जर का त्या ठिकाणी आलेले असतील, चुकीचं काय?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.